मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 3 महिन्यापूर्वी खंडणीच्या वादामुळे निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि तेव्हापासूनच हे प्रकरण चांगलं गाजलं होतं. सुरेश धस यांनी वैयक्तिकरित्या या प्रकरणामध्ये लक्ष घातल्यामुळे या प्रकरणाला जरासा का होईना एक राजकीय वळणसुद्धा भेटलं होतं आणि तेव्हापासूनच संतोष देशमुख यांना न्याय मिळणार का नाही याच्याकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. पण आता उशिरा का होईना, थोडंसं का होईना, पण संतोष देशमुख यांना न्याय मिळाला आहे. कारण या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं आहे. आता हे आरोपपत्राचं महत्त्व काय आणि या आरोपपत्रामुळे वाल्मिक कराड कसा आडवा होणार याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल mitraa. मित्रांनो, या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड यांना नंबर 1चा गुन्हेगार असा उल्लेख करण्यात आला. वाल्मिक कराडच्या मागोमाग हे चाटे आंधळे हे सर्व मूर्ख माणसं आहेत, यांना सुद्धा आरोप घोषित करण्यात आला आहे. जर आरोपपत्राबद्दल विस्तारमध्ये बोलायचं झालं तर 29 तारखेला वाल्मिक कराड आणि घुले यांच्यामध्ये एक फोन कॉल झाला होता. या फोन कॉलमध्ये वाल्मिक कराड यांनी घुलेला सांगितलं होतं की अवादा कंपनीमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्याकडून खंडणीची मागणी कर. आणि मग घुले आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये वाद झाला आणि पुढे त्यांची हत्या. पोलिसांच्या माहितीनुसार जी अधिक माहिती पोलिसांनी आरोपपत्रामध्ये नोंदवली आहे त्याच्यानुसार पोलिसांना तपासामध्ये असे 5 गुप्त पुरावे सापडले आहेत. त्या पुराव्यांनी त्या लोकांनी अक्षरशः वाल्मिक कराड यांच्याबद्दल एक जबाब नोंदवला आहे. पोलिसांनी जो आरोपपत्र सादर केलं आहे त्याच्यानुसार 7 तारखेला घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये फोन झाला होता. वाल्मिक कराडनी त्या फोन कॉलवरती स्पष्ट घुले याला सांगितलं होतं की जो कोणी उठेल आणि आपल्यामध्ये येईल हे चालणार नाही, संतोष देशमुख याला संपवा, जेणेकरून अजून कोणी संतोष देशमुख यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या आडमध्ये येण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि त्याच्यानंतर घुले यांनी अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली होती आणि त्याच वादातून संतोष देशमुख यांचा खून सुद्धा झाला होता. आता हे जे 5 गुप्त साक्षीदार पोलिसांना भेटले आहेत त्यांनी जी वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध जे एक जबाब नोंदवला आहे त्याच्यामुळे वाल्मिक कराड आणि बाकीचे जे उप आरोपी आहेत ते फसणार. बाकी कृष्णा आंधळे तो अजून तो फरारच आहे, त्याचा कुठे अतापत्ता आहे कुणालाच माहीत नाहीये.
म्हणजे तो कुठे छू झाला ह्याची कल्पना कुणालाच नाहीये. पण तरीसुद्धा कुठे ना कुठे मतलब छोटंसं का होईना एक संतोष देशमुख त्यांच्या आत्म्याला त्यांना एक न्याय भेटला आहे. आता या आरोपपत्रामुळे वाल्मिक कराड जो खंडणी न दिल्यामुळे लोकांना आडवा करायचा, आता या आरोपपत्रामुळे वाल्मिक कराड हा स्वतः आडवा होणार आहे का हे बघण्यासारखं आहे. या सर्व प्रकरणावरती, आरोपपत्रावरती तुम्हाला काय वाटतं, वैयक्तिक मत काय तुमचं, मला खाली कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.